नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये जे की आपण पाहत होतो 6 महिन्यापूर्वी किंवा एक वर्षापासून आशा वर्कर, अंगणवाडी सेविका हे वेगवेगळ्या स्वरूपाने नांदेड जिल्हा असेल, मुंबई असेल किंवा देशामध्ये आंदोलन केले होते आणि आंदोलन करण्यामध्ये त्यांनाही वेतनामध्ये आम्हाला वाढ करून द्यावी अशा स्वरूपाच्या त्यांच्या मागण्या होत्या. परंतु सरकारने त्यांची दखल घेऊन काही निर्णय दिले आहे, जे की आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये, अपंगत्वासाठी 5 लाख रुपये हे अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानंतर मेंढपाळसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना सुरू राहणार. मेंढपाळ लाभार्थींना लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून DBT खात्यात जमा होणार आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांना 30 जून 2016पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू अशा स्वरूपाचे हे या शासनाने मंत्रिमंडळामध्ये हे महत्त्वाचे निर्णय घेऊन आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांच्यासाठी या योजनामध्ये त्यांनी देणार आहात असं शासनाने निर्णय घेतला. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.